तर आज ॲक्च्युली तुम्हाला मी सांगणार आहो भेंडी, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात lediesfinger. या संदर्भामध्ये आज आपण माहिती बघू की ॲक्च्युली भेंडी कशा प्रकारे त्याचं झाड असते आणि फुलं कशी येतात, त्यानंतर फुलांमध्ये भेंडी कशी लागते, पानं कशी असतात, हे सर्व आज माहिती तुम्हाला आज मी सांगणार आहो या व्हिडिओच्या मार्फत. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या चॅनलवर नवीन जर असाल, पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर नक्की subscribe करा, आपल्या भावाला सपोर्ट करा, like करा आणि comments पण करा. तुम्हाला माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्कीच कळवा. तर मित्रांनो, नवीन जर असाल तर subscribe करायला विसरू नका. चला तर मग बघूया भेंडी कशी असते, भेंडीचं झाड कसं असते. तर तुम्हाला भेंडीचं झाड तुम्हाला मी दाखवतो, फूल पण दाखवतो आणि पान कसं असते ते पण दाखवतो मित्रांनो. चला तर बघूया. तर आपण आलो आहे भेंडीच्या झाडाजवळ. बघा मित्रांनो, या प्रकारचं पान असते, हे जे तुम्हाला दाखवलेलं आहे बघा, या प्रकारचं पान असते. छोटे छोटे पानं या प्रकारचे लागत असतात. हे कोवळं पान, हे जरड झालं, बरोबर आहे. आणि या प्रकारची सुरुवात म्हणजे वाढ होते. हे बघा, हे जे आहे हे आहे ह्या कुचा, याला कुचा म्हणतात ॲक्च्युली. हे फूल, या फूल गळतं आणि फुला गळलं की मग ॲक्च्युली अशा प्रकारे काय होते, भेंडीची वाढ होते. हे बघा, हे छोट्या छोट्या भेंड्या लागलेल्या आपल्याला. नक्कीच भाजी खायला या मित्रांनो, मंडळी. हे बघा, या झाडाला तसंच आहे. हे याला हे असे किडे लागलेले असतात, फवारणी करावं लागते. तर मित्रांनो, या अशा प्रकारची भेंडीची झाड असते, पानं असते. पानं बघा, याही प्रकारची आहे भेंडीची, या प्रकारची आहे, सॉरी त्या प्रकारची नाही आहे, नाही याला लागलेलं नाही आहे. या प्रकारची पानं आहेत बघा. हे नक्कीच तुम्ही ओळखू शकता, सोपं आहे ओळखण्यासाठी. आणि काय होतं, जास्त दाट जर असली ना भेंडी तर त्यामध्ये मला वाटतं तुम्हाला माहीत असेल, अंग पण खाजवते आपलं. तर मित्रांनो, तुम्हाला भेंडीची माहिती कशी वाटली नक्कीच सांगा. आणि नवीन जर असाल आपल्या चॅनलला तर मित्रांनो subscribe करायला विसरू नका, प्लीज subscribe करा. माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ठीक आहे, thank you.